ब्रेकनंतर हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. ब्रेकनंतर आपण नाशिकमध्ये मविआनं उमेदवार घोषित केला होता, महायुतीचा उमेदवार ठरत नव्हता. या जागेवर शिंदेंनी शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपा असे महायुतीतील तिन्ही पक्ष आग्रही होते. शेवटी शिंदेंच्या शिवसेनेला उमेदवारी मिळाली. मात्र ट्विस्ट होता तो शांतिगिरी महाराजांच्या रूपानं. त्यांनी आधी शिवसेनेच्या चिन्हावर अर्ज दाखल केला, मात्र शेवटी ते अपक्ष म्हणून रिंगणामध्ये उतरले. त्यामुळे रंगतदार लढत नाशिकमध्ये होतीये. नाशिकमध्ये निवडणुकीच्या प्रचारामध्ये कोणते मुद्दे महत्वाचे होते, कोणते मुद्दे निर्णायक होते आणि असा कोणता मुद्दा होता ज्यामुळे प्रचार फिरला, निर्णय बदलू शकतो, हे सगळं समजून घेणंही तितकंच रंगतदार आहे. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, तुम्ही पत्रकार म्हणून संपूर्ण ही निवडणूक फार जवळून कव्हर केलेली आहे. पत्रकार म्हणून तुम्हाला प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे दिसले?
खरं तर वेगवेगळ्या अंगांनी ही संपूर्ण नाशिक लोकसभेची निवडणूक जी आहे रंगलेली आहे. तिहेरी जे आहे एक मोठ्या प्रमाणात इथले जे उमेदवार हे प्रचार आतापर्यंत केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आपल्याला माहिती आहे की महायुतीमध्ये नाशिकच्या जागेवरून खूप मोठ्या प्रमाणात तिढा निर्माण झालेला होता. त्यानंतर अखेरी जागा शिवसेनेला सुटली आणि विद्यमान खासदार बोरसेंना जे उमेदवारी जाहीर केली आणि त्याच पद्धतीने महाविकास आघाडीकडनं देखील राजाभाऊ वाजे यांनी जोरदार जे प्रचार केला आणि त्यानंतर शांतिगिरी महाराजांचा सुद्धा जो आहे तो मुद्दा अत्यंत महत्वाचा होता. त्यांनी आपली जी उमेदवारी हे कायम ठेवली आणि जोरदार प्रचार केला.
हो,
खरं तर वेगवेगळ्या अंगाने नाशिकची ही निवडणूक जी आहे ती आतापर्यंत रंगलेली आहे. आपण महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जर विचार केला तर अत्यंत अतितटीची ही संपूर्णपणे लढाई ही झालेली आहे. खरं तर जे तज्ञांचं मत आहे त्या तज्ञांच्या मतानुसार अगदी काटेकी टक्कर म्हणजे अत्यंत कमी मताने मताधिक्याने इथला जो आहे तो उमेदवार निवडून येऊ शकतो अशा पद्धतीचा आता एक मत जो आहे तो व्यक्त होत आहे. मागच्या पंचवार्षिकच्या तुलनेमध्ये आता खरं तर यावर्षी एक टक्क्यांनी हे जे आहे मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे.
बरं,
त्यामुळे वाढलेली ही टक्केवारी कुणाला फायदा कुणाला तोटा हे सांगणं आता तरी कठीण असलं तरी शांतिगिरी महाराजांचा सुद्धा मुद्दा जो आहे तो अत्यंत महत्वाचा ठरलेला आहे.
ठीक आहे,
त्यामुळे नाशिकची जी निवडणूक आहे, नाशिककरांनी जे आहे ते कौल कुणाला दिलेला आहे हे हे चार तारखेला स्पष्ट होणार आहे.
नक्कीच. किरणजी, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुनील जाधव जोडलेले, सोबतच भाजपाकडून Pradeep Peshkar हे सुद्धा जोडलेले. सुरुवातीला जाऊया भाजपाचे नेते Pradeep Peshkar यांच्याकडे. प्रदीपजी, तुमच्या मते या निवडणुकीमध्ये कोणते महत्वाचे मुद्दे वाटतायत?
नमस्कार. खरं तर या निवडणुकीमध्ये चुरस आहे चुरस आहे असं सगळेजण म्हणतात, परंतु सर्वात महत्वाचा मुद्दा ही राष्ट्रीय प्रश्नावर लढणारी निवडणूक आहे.
हम्म
मोदीजींच्या नेतृत्वामध्ये परत एकदा भारत सरकार स्थापन झालं पाहिजे आणि तिसऱ्या वेळेला मोदीजींना पंतप्रधान बनवायचं आहे, हे नाशिककर जनतेने, या नाशिक लोकसभेच्या जनतेने पूर्णपणे कबूल केलेलं होतं आणि ते त्याचा निश्चय केलेला होता. त्यामुळे स्थानिक मुद्द्याचा हा इथं कुठे विषयच आला नाही. आणि आता आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीचा उमेदवार खूप आधी जाहीर झाला आणि आमच्या उमेदवार गोडसेंची उमेदवारी उशिरा जाहीर झाली असं जरी म्हणत असले आणि ते खरं जरी असलं तरी मागील दहा वर्ष हेमंतराव गोडसे हे खासदार आहेत आणि दहा वर्षात केलेलं काम, त्यांचा दहा वर्षातला संपर्क आणि आतापर्यंत मोदी सरकारचं केलेलं काम, या सगळ्या याच्यावर मला विजयाची अतिशय खात्री आहे की यावेळी परत एकदा जो मोदी सरकारसाठीचा चारसो पारचा जो नारा आहे त्यासाठी हेमंत आप्पा गोडसेंचं एक मत तिथे संसदेत नक्की असणार.
हम्म ठीक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सुनील जाधव आपल्या सोबत जोडले. सुनीलजी, तुमच्या मते प्रचारामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे होते आणि महत्वाचं म्हणजे गेले दहा वर्ष तुम्ही ज्या उमेदवाराचा प्रचार केलेला आहे, ज्यांचं काम होतं नाशिकमध्ये, ते आता तुमच्या विरोधामध्ये आहेत?
तर ते पक्षाशी गद्दारी करून तिकडे गेल्यामुळे त्यांचा काही विषयच राहिला नाही हेमंत गोडसेंचा. त्यांनी ते शिवसैनिक होते म्हणून त्यांच्यासाठी शिवसैनिकांनी काम केलं होतं. आणि राहिला विषय नाशिकच्या विकासाच्या संदर्भात, नाशिकमध्ये सुरत चेन्नई सारखा एक महामार्ग चाललेला आहे. त्या शेतकऱ्यांचे पेमेंट या लोकांनी थांबवण्यात आलेलं आहे, त्याच्यावर ठोस भूमिका यांना घेता आली नाही. I T park सारखा एक विषय होता, तो आडगाव, विलोळी, अकराळे या परिसरात जाण्याची शक्यता होती, पण त्याच्यावर ठोस भूमिका यांना घेता आली नाही. आणि राहिला राजाभाऊ वाजेंचा विषय, ते आमच्या शिवसेनेकडून आम्हाला वेळ भरपूर प्रमाणात मिळाला प्रचार करण्यासाठी, तसं हेमंत गोडसेंना वेळ मिळाला नाही. त्यांचे पूर्ण महाराष्ट्रातील सगळे मंत्रिमंडळ यांना इथं नाशिकमध्ये आणावं लागलं. तर राजाभाऊंचा दुसरा, ज्यावेळी यांचा पहिला चक्कर झाला, राजाभाऊंचा दुसरा चक्कर झालेला होता. आणि शेतकऱ्यांमध्ये मोदी सरकारच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. कांद्याचा विषय असो आणि अशा अनेक आम्हाला नाशिक लोकसभेत ग्रामीण भाग दौडलेला आहे, त्याच्यामुळं काही फरक पडला असं काही.
ठीक आहे,
आणि मुळात उद्धव साहेब ठाकरे यांची मोठ्या प्रमाणात सहानुभूती, ह्या लोकांनी जी गद्दारी केली, यांना दोन वेळा लोकसभेचं तिकीट दिलं माननीय उद्धव साहेबांनी, काय कमी केलं होतं यांना?
ठीक आहे,
त्यामुळे जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि राजाभाऊ वाजे हे शंभर टक्के आम्हाला माहिती ते विजयी होणार.
ठीक आहे. प्रदीपजी, खरं तर नाशिकमध्ये तीनही महायुतीतील तीनही पक्ष आग्रही होते. एकीकडे ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला पाहिजे होती, भाजपाला सुद्धा हवी होती. अशा पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी आणि भाजपातील नेत्यांचे कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यात यश आले का?
नाही, हे बघा, असं असतं की जेव्हा सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते हे महत्वाकांक्षी असतातच आणि जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत स्पर्धा करणं हे जिवंत मानसिकतेचं लक्षण आहे.
हो,
आणि अतिशय तिन्ही पक्षाची खंबीर अशी साथ या महायुतीची असताना उमेदवारी एकदा जाहीर झाल्यानंतर कुठेही तुम्हाला विसंवाद दिसला नाही. सर्व पक्षाचे कार्यकर्ते, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने आणि सर्व नेते झोकून देऊन काम करताना दिसले. माननीय मुख्यमंत्र्यांचा रोड शो झाला, परराष्ट्र मंत्री जयशंकर जे स्वतः इथे येऊन गेले, त्याचबरोबर माननीय मोदीजींची सभा झाली आणि सर्वांनी परत एकदा आश्वासित केलं की नाशिककरांच्या बरोबरीने नाशिककरांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी महायुती आणि एनडीए हे सर्व घटक पक्ष हे कटिबद्ध आहेत.
ठीक आहे
त्यामुळे मला नाही वाटत की कुठल्याही प्रकारे या निवडणुकीमध्ये धोका होण्याची शक्यता आहे.
ठीक आहे. सुनीलजी, या निवडणुकीमध्ये नाशिकमध्ये आणखीन एक ट्विस्ट होतं, ते म्हणजे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज. याकडे तुम्ही कसं पाहताय? यावेळेस शांतिगिरी महाराज सुद्धा रिंगणामध्ये आहेत, त्याचा फटका नेमका बसताना कुणाला दिसतोय?
त्याचा फटका शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांना काही बसण्याची शक्यता नाही, त्याचा फटका माननीय हेमंत आप्पा गोडसे यांनाच बसण्याची शक्यता आहे. कारण जी काही मतं आहे यांचं भारतीय जनता पार्टीच्या आर एस एस ने काम कुठे केलं यावेळी? यावेळी त्यांची भारतीय जनता पार्टीची आर एस एस दिसलीच नाही काम करताना,
ठीक आहे, उत्तर घेऊया उत्तर घेऊया याच्यावरती. प्रदीपजी, आर एस एस दिसली नाही, भारतीय जनता पार्टी दिसली नाही असं म्हणतायत, मोठा आरोप आहे तुमच्यावर.
नाही, ज्यांना या विषयाचं ज्यांना या विषयाचं ज्ञान नाही त्यांनी आर एस एस आणि संघ या विषयावर बोलणं टाळलं पाहिजे. आपल्याला माहिती नाही तर माहिती नाही एवढंच बोललं पाहिजे. आर एस एस कधीच कोणाचा प्रचार करत नाही, कुठल्याच पक्षाचा प्रचार करत नाही. संघ नेहमी नेहमी राष्ट्रहितासाठी मतदान करा यासाठी मात्र सर्व यंत्रणा कामाला लागलेली असेलच. परंतु शांतिगिरी महाराजांचा विषय जेव्हा काढला तर तो विषय असा आहे की त्यांचं जे धार्मिक अधिष्ठान आहे, शांतिगिरी महाराजांचा जो भक्त परिवार आहे त्यामध्ये नक्की त्यांचं स्थान आहे आणि धार्मिकतेच्या आधारावर ही निवडणूक नव्हती, तर ही राष्ट्रीय मुद्द्यावर निवडणूक आहे, राष्ट्र चालवायचं आहे.
दिसली नाही ना. पण यावेळी खरोखर टाइम दिसते तशी दिसत नाही ना यावेळी.
त्यामुळे मला वाटतं की शांतिगिरी महाराजांचा पूर्ण आदर राखून त्या ठिकाणी मोदीजींच्या पारड्यामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे.
नाही, मात्र प्रदीपजी, नाशिकमध्ये अशी चर्चा आहे की शांतिगिरी महाराज हे भाजपाच्या जवळचे आहेत.
हे बघा, असं आहे, भाजपने नेहमी हिंदुत्वाचा मुद्दा घेतलेला आहे.
बरं,
बाकीच्या लोकांचं जे निवडणुकीसाठी आणि बेगडी हिंदुत्व आणि तात्पुरतं कुठल्या तरी भावनेला हात घालण्यापुरतं हिंदुत्व भाजपचं कधीच नाही आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदू संत महात्मा हा भाजपला जवळ वाटणं हे एकदम स्वाभाविक आहे. आम्ही पण शांतिगिरी महाराजांचा नेहमी आदर करतो, परंतु निवडणूक ही निवडणूक आहे.
ठीक आहे
त्यांनी अपक्ष उमेदवारी भरल्यानंतर कुठल्याही प्रकारे भाजपने त्यांचा प्रचार केलेला नाही.
ठीक आहे. सुनीलजी, नाशिकमध्ये भाजपाचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादीचे दोन, तसंच काँग्रेसचा एक, ठाकरे गटाचा एकही आमदार नाही. अशा पार्श्वभूमीवर प्रचारामध्ये अडचण आली का आणि प्रचार करताना कोणते महत्वाचे मुद्दे घेतलेले, कोणता असा मुद्दा निर्णायक घेतलेला जो प्रचारामध्ये तुम्हाला विजयाची चाहूल दाखवतोय?
नाही, प्रचारामध्ये तर आम्हाला कुठली अडचण आलेली नाही. आमच्या प्रचारात आमच्या उद्धव साहेबांची सभा झाली, आदित्य ठाकरेंची सभा झाली, नितीन बानगुडे पाटील साहेबांची सभा झाली, सुषमा अंधारेंची सभा झाली. त्याच्यामुळे आणि आम्हाला काही असा प्रचारात कमी पडलो असा काही भाग नाही. आम्हाला मोठ्या प्रमाणात वेळ मिळाला आणि यावेळी जनतेने ठरवलेली होती ही निवडणूक, जनतेने हाती घेतली होती. असे अनेक विषय असताना ते राजाभाऊ वाजे एक शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे आणि माझे आमदार आहे त्यामुळे आम्हाला सिन्नरमधून मोठ्या प्रमाणात आघाडी मिळेल.
ठीक आहे. काय वाटतं तुम्हाला, राजाभाऊ वाजे किती मतांनी निवडून येतील, विजयी होतील?
दीड लाखाच्या आसपास राजाभाऊ वाजे विजयी होतील.
ठीक आहे. प्रदीपजी, तुम्हाला काय वाटतंय, महायुतीचा उमेदवार किती मतांनी विजयी होईल, अंदाज?
किती मतांचा हा विषय आत्ता सांगणं योग्य नाहीये, त्यामुळे मी संख्येवर किंवा आकड्यावर जाणार नाही.
बरं,
परंतु तीन मतदार हे शहरी मतदार आहे, तीन मतदारसंघ हे शहरी आहेत आणि त्यामध्ये अर्धा मतदारसंघ देवळाली, म्हणजे जवळजवळ चार मतदारसंघातला पूर्ण लीड हा हेमंत अप्पा गोडसेंच्या पारड्यात पडलेला आहे, याची खात्रीच आहे.
हो,
उरला विषय सिन्नर आणि त्र्यंबक इगतपुरीचा, तर त्या विषयात आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की सिन्नरमध्ये लोकल उमेदवार वाजेसाहेब होते, त्यामुळे थोडासा कल तिकडे असणार हे स्वाभाविक पण आहे. परंतु पूर्ण राष्ट्रहिताचं काम करणारे, राष्ट्रहिताला मानणाऱ्या सिन्नरकरांनी सुद्धा हेमंत अप्पा गोडसेंना म्हणजेच मोदीजींना मतदान केलेलं आहे हे आम्हाला माहिती आहे. त्याचबरोबर त्र्यंबक झालं, इगतपुरी झालं, या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर मतदान हे राष्ट्रहिताला, प्रगतीला आणि विकासाला झालेलं आहे.
ठीक आहे,
त्यामुळे हेमंत अप्पांचा विजय हा नक्की आहे. संख्या ही विजय शेवटी विजय असतो, त्यामुळे संख्येवर काही महत्व नाही आहे.
ठीक आहे. आपल्या वेळेची मर्यादा आहे त्यामुळे थांबावं लागतं. आपल्यासोबत महायुतीकडून Pradeep Peshkar तसंच मविआकडून सुनील जाधव हे जोडले गेले होते आपल्या कार्यक्रमात. त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली. दोघांचे धन्यवाद. सोबत आपले प्रतिनिधी किरण गोटूर सुद्धा आपल्यासोबत होते. त्यांनी या प्रचारामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे होते या संदर्भात आपल्याला माहिती दिली. किरणजी यांचं सुद्धा धन्यवाद.